नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस माननीय साहेबराव कांबळे यांनी नुकसानग्रस्त भागांना दिल्या भेटी. 22 ऑगस्ट 2025 रोजी उमरखेड व महागाव तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या चालगणी, साखरा, खरूस, देवसरी, कारखेड, उंचवडद, चातारी व अनेक गावांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीची पाहणी करून लोकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि शासनाकडून पूरग्रस्तांना मदत मिळवून देऊ अशी ग्वाही दिली. यावेळी त्यांच्यासोबत उमरखेड काँग्रेस तालुका अध्यक्ष दत्तराव शिंदे, गौतम दवणे, रंगराव पाटील वानखेडे, परसराम रावते, सुदर्शन पाटील, बाळू पाटील, बाबूराव पाटील, के. डी. पाटील, नारायणराव वानखेडे, रामराव पाटील वानखेडे, दत्ता हिंगडे, पांडुरंग गोरे, संजय दवणे व अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया राष्ट्रीय काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस साहेबराव कांबळे साहेब यांची प्रतिक्रिया.
या उमरखेड तालुक्यामध्ये आणि महागाव तालुक्यामध्ये जे जे गावं फ्लड डॅमेज आणि बाधित झालेली आहेत अतिवृष्टीमुळे, त्या गावांना भेट देणार आहे आणि शासन दरबारी शेतकऱ्यांच्या समस्या मांडणार आहे. शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे की शेतकरी आता आर्थिक बाजूनं कमकुवत झालेला आहे. त्याची पेरणी वाया गेली, त्याची फवारणी वाया गेली, त्याचं खताचं वाया गेलं, शेतकऱ्याजवळला कुठल्याही प्रकारचा पैसा राहिलेला नाही आणि पीकसुद्धा वाया गेलेलं आहे. म्हणून शासनाला आम्ही विनंती करणार आहे की हेक्टरी त्यांनी 1 लाख रुपये मदत शेतकऱ्यांना सरसकट केली पाहिजेत, अशी आमची रास्त मागणी आहे आणि शासनाने ती स्वीकारावी आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. कारण शासनानं ट्रँग्युलर समिती नेमावी असा पूर्वीचा एक शासन निर्णय आहे. त्याच्यामध्ये तहसीलदार आहेत, त्याच्यामध्ये BDO आहेत, त्याच्यामध्ये तालुका कृषी अधिकारी आहेत आणि त्यांच्या हाताखाली कृषी सहाय्यक आहेत, ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत. या ट्रँग्युलर समितीनं सर्वे करावा आणि तो शासनाला सादर करावा. शासनाला आमची एवढीच विनंती आहे की सरसकट त्यांनी 1 लाख रुपये हेक्टरीप्रमाणे अनुदान द्यावं आणि शेतकऱ्याला वर आणावं. शेतकरी आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेला आहे याच्यावरून सिद्ध होते. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, आमचे अध्यक्ष सुद्धा शेतकरी आहेत स्वतः. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या पाठीशी त्याच्या सुखादुखात मी 100% आहे, शेतकऱ्याच्या बाजूने आहे. शासनाला विनंती करतो तुमच्या माध्यमातून की हेक्टरी 1 लाख रुपये त्यांनी भाव द्यावा. सरसगट ऊसासह सरसकट अनुदान शेतकऱ्यांना सानुग्रहानं अनुदान मदत करावी.